देणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देता देता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे. देता देता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. नाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे.
घेणाऱ्याने
माणसानं दिलं पाहिजे हो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देता देता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे. देता देता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे. देणाऱ्याने देत दान कर मत रहना, भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना. भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना. भला किसी का
कर न सको तो बुरा किसी का मत करना, भला किसी का कर सको तो बुरा किसी का मत करना, दुश्मन ही बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना.
वा वा. काय खरं सांगू का, ज्यावेळेस एखादा भिकारी आपल्या दारामध्ये भीक मागण्यासाठी येतो ना, मोठ्यानं म्हणतो भिक्षाम देही माते. सांगू का खरं, तो भिकारी दारामध्ये भीक मागण्यासाठी येत नसतो. तो या गोष्टीचा संदेश देतो की बाबा, ज्यावेळेस माझ्याकडे पैसा होता, ज्यावेळेस माझ्याकडे जमीन होती, ज्यावेळेस मी श्रीमंत होतो, असाच एक भिकारी माझ्या दारात आला, मला भिक्षा मागितली, परंतु मी त्याला काही दान केलं नाही, म्हणून आज अवस्था माझी अशी झाली. तुम्हाला जर वाटत असेल ना तुमची अवस्था तशी होऊ नये म्हणून तुम्ही देत चला. परंतु आज अशी अवस्था झाली जगामध्ये, कुणीच कुणाला काही देत नाही, एवढी वाईट परिस्थिती झाली. तुम्हाला उदाहरण समजेल असं एक उदाहरण सांगते. महाभारत पाहिलं का तुम्ही बाबा? हा, सगळे वयस्कर मंडळी दिसत. महाभारत पाहिलं की इकडं? हा, हो महिला वर्ग, महाभारत पाहिलंय ना? त्या महाभारतामध्ये दुर्योधन नावाचा राजा आहे बाबा, माहिती आहे का सगळ्यांना? तुमच्या ओळखीचे, बोला मला. हा, कधी पाहिला का दुर्योधन तुम्ही? हा, ऐकून आहे आणि पाहिले कुठं? टीव्ही मध्ये. हा, टीव्ही मध्येच ना, मी सुद्धा टीव्हीतच पाहिला म्हणून सांगते. ऐका, लक्ष देऊन ऐका. दुर्योधन नावाचा राजा होता महाराज, तो कधीच कुणाला काहीच देत नव्हता. काय, कधीच कुणाला काहीच देत नव्हता. उलट असा दुर्योधन होता, त्याच्या संगतीत जो जाईल ना तो वाईट व्हायचा. संगतीचा परिणाम सुभाषितकार सांगतात, एखाद्याच्या संगतीत गेल्यानंतर कशी अवस्था होते दुर्जनाच्या संगतीत गेल्यानंतर. अहो दुर्जन संसर्गात मानहानी पदे पदे, पावको लोह संगेन मुदद्ग्रैरभि हन्यते. दुर्जनाच्या संगतीत गेल्यानंतर महाराज पावलो पावली अपमान सहन करावा लागतो. ज्याप्रमाणे लोखंडाचा आणि परिसराचा पर-, स्पर्श झाला तर लोखंडाला सुद्धा अग्नीचे घाव सहन करावे लागतात, त्या अग्नीचे ठोके त्याला सहन करावे लागतात. हा कशाचा परिणाम? संगतीचा. तसा तो दुर्योधन होता, स्वतःचंही भलं करत नव्हता आणि दुसऱ्याचं सुद्धा होऊ देत नव्हता. समाजामध्ये अशी काही माणसं आहेत बाबा दुर्योधनासारखी, स्वतःचंही भलं करत नाही आणि दुसऱ्याचं सुद्धा. पण सांगेल तुम्हाला, जरी तुम्हाला माणूस होता नाही आलं तरी चालेल, काय पण शैतान कधी होऊ नका. हम्म, एके ठिकाणी वर्णन केलंय, हम्म, बन न सको भगवान अगर तुम कम से कम इंसान बनो, बन न सको भगवान अगर तुम कम से कम इंसान बनो, नहीं कभी शैतान बनो, नहीं कभी हैवान बनो. सदाचार अपना न सको तो काय, सदाचार अपना न सको तो पाप में पग मत धरना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना. भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना. भला किसी का
कर न सको तो बुरा किसी का मत करना, भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना.
काय जरी देव होता नाही आलं, माणूस होता नाही आलं, तरी एक वाईट माणूस शैतान होऊ नका. बन न सको भगवान अगर तुम कम से कम इंसान बनो, नहीं कभी शैतान बनो, नहीं कभी हैवान बनो. सदाचार अपना न सको तो पाप में पग मत धरना, सदाचार अपना न सको तो पाप में पग मत धरना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना. भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना. जरी तुम्हाला गुलाबाचं फूल होता नाही आलं तरी चालेल, परंतु त्याच्यामधले काटे काही होऊ नका. तसा महाराज तो दुर्जन होता, स्वतःचंही भलं करत नव्हता आणि दुसऱ्याचं सुद्धा होऊ देत नव्हता. कधीच कुणाला काही देत नव्हता. आपला हा विषय चाललेला होता. कधीच कुणाला काही देत नव्हता. एखादा भिकारी जर दारात आला ना आणि मोठ्यानं म्हटला भिक्षाम देही, दुर्योधन म्हणायचा ओ भिकारी, ओ ग्रहस्थ, आमची देणाऱ्याची जात नाही, आम्हाला असं कार्य शोभत नाही, आम्ही देत नाही. कुणालाच कधी काहीच देत नव्हता, पण दररोज एक उपकार करायचा. ज्याच्याकडे आहे ना त्याचं घर बोटानं दाखवायचा. काय देत नव्हता, परंतु ज्याच्याकडे आहे ना सांगायचं, आमच्या ओमकार बाबांच्या घरी जा, तिकडे तुम्हाला भरपूर काही मिळेल. आमच्या योगेश महाराजांच्या घरी जा, तिकडे मिळेल. आमच्या मगर साहेबांकडे जा, तिकडे मिळेल. असं कोण सांगायचा? दुर्योधन. ज्याच्याकडे आहे ना त्याचं नाव घेऊन बोट दाखवून त्याचं घर दाखवायचा, पण परंतु कधीच कुणाला काही देत नव्हता. एक दिवस काय झालं, हा दुर्योधन त्याच्या मित्रांबरोबर वनामध्ये गेला, अरण्यामध्ये गेला शिकारी करण्यासाठी. परंतु अचानक ज्या अरण्यामध्ये गेला त्या अरण्याला अचानक वनवा लागला, आग लागली आणि त्या आगेमध्ये दुर्योधन अडकला. त्याच्या मित्रांनी त्याला तिथंच सोडलं आणि पळून गेली. हे एकटंच पडलं जाळामध्ये. आरडाओरडा करू लागला, अरे मी राजाचा मुलगा आहे, मला कुणीतरी वाचवा, मी हस्तिनापूरचा युवराज आहे, मला कुणीतरी वाचवा, मी पांडवांचा बंधू आहे, मला कुणीतरी वाचवा. परंतु कुणीच कुणाला देत नाही ना, त्याला कुणी येईन का बाबा वाचवायला? नाही ना. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, महिना होत आला, दुर्योधन त्या जाळ्यामध्ये जाळामध्ये अडकलेला होता. मोठ्यानं ओरडायला लागला, भगवंता मला खूप भूक लागली, कुणीतरी मला मदत करा, मला खूप तहान लागली, कुणीतरी माझी तहान तरी भागवा, कुणीतरी पिण्यासाठी पाणी द्या. एक दिवस भगवान श्रीकृष्ण परमात्म्यालाच महाराज त्याची दया आली. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण प्रगट झाले आणि म्हटले, ए दुर्योधना, तुला तहान लागली काय? हो म्हणे देवा, मला तहान लागली. हे दुर्योधना, तुला भूक लागली काय? हो म्हणे देवा, मला भूक लागली. दुर्योधना, कधी कुणाला काही दिलं का रे? अजिबात नाही. मग म्हटले मर असाच. कोण म्हटलं? भगवान श्रीकृष्ण दुर्योधनाला म्हणतात. दुर्योधन म्हणतो, देवा मान्य आहे मला, मी कधीच कुणाला काही दिलं नाही, परंतु माझ्यावर तुम्ही तरी काहीतरी उपकार करा, माझी भूक थांबवा, माझी तहान संपवा, काहीतरी उपकार करा, काहीतरी खाण्यासाठी द्या, पिण्यासाठी पाणी द्या. भगवान श्रीकृष्ण सांगतात, दुर्योधना तू आयुष्यामध्ये कधीच कुणाला काही दिलं नाही, परंतु दररोज एक उपकार करायचा. काय म्हणे देवा? दररोज देणाऱ्याचं घर बोटानं दाखवायचा. एवढा उपकार तू मात्र रोज केला. ऐक दुर्योधन महाराज, ऐका, ज्या बोटानं तू दुसऱ्याचं घर दाखवायचं ना ते बोट तुझ्या जिभेला लाव, तुझी तहानही जाईल आणि तुझं भूक तुझी भूकही शांत होईल. दुर्योधन आश्चर्यचकित झाला. पटकन बोट घेतलं, ज्या बोटानं लोकांची घरं दाखवली ना, पटकन बोट घेतलं ना, असं जिभेला लावलं.
चमत्कार असा झाला, दुर्योधनाची तहानही गेली बाबा, भूकही गेली. आणि ज्या अरण्यामध्ये अडकलेला होता ना, ते अरण्यात नसून एका महलामध्ये महलामध्ये प्रगट झाला. उदाहरण संपलं माझं, उदाहरण घरी घेऊन जा. मला सांगायचं काय, जी माणसं आयुष्यात कधीच कुणाला काही देत नाही ना, त्याची अवस्था अशी होते दुर्योधनासारखी. म्हणून आपण आपल्याकडे आहे ना, आपण ते दिलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जगामध्ये अशी काही माणसं आहेत ती फार गोड देतात. तो ऐका, एक उदाहरण सांगते. तेवीसव्या वर्षी भगतसिंगांना फाशी देण्याची शिक्षा फाशी द्यायची शिक्षा त्यांना मिळा मिळणार होती. ज्यावेळेस फाशी द्यायची वेळ झाली, सकाळची वेळ होती, आता भगतसिंगांना फाशीवर जायचं होतं. मग आणण्यासाठी एक जेलर आतमध्ये जातो भगतसिंगांना आणण्यासाठी. तो जेलर भगतसिंगांना आत आतमध्ये जातो आणण्यासाठी. ज्यावेळेस जातो ना, आश्चर्यचकित होतो. समोर एक वेगळं दृश्य दिसतं की अरे, ज्याला आज फासावर जायचं आहे तो भगतसिंग व्यायाम करत आहे. भगतसिंगांचा व्यायाम चाललेला होता, बैठका चाललेल्या होत्या, सूर्यनमस्कार चाललेला होता. जेलर म्हणतात, भगतसिंग हे राजा, मी तुला घ्यायला आलोय, थोड्या वेळानं तुला फासावर जायचंय आणि तू खुशाल व्यायाम करतोय. व्यायाम तर शरीरासाठी लागतो आणि शरीर कशासाठी लागतं बाबा? जगण्यासाठी. तुला फासावर जायचंय, मग या व्यायामाचा काय उपयोग होणार आहे? ऐका, भगतसिंगानं यावर उत्तर दिलं, जेलर साहेब बरोबर आहे तुमचं. माणसाच्या जीवनामध्ये व्यायाम कशासाठी असतो? शरीर त्याचं धष्टपुष्ट राहावं याच्यासाठी, त्याला कसलाही प्रकारचा रोगराई होऊ नये याच्यासाठी व्यायाम लागतो शरीरासाठी आणि शरीर लागतं जगण्यासाठी. तुम्ही मला घ्यायला आलात, थोड्या वेळानं मला फासावर जायचं. पण ऐका ना जेलर साहेब, ज्यावेळेस मी छोटा होतो ना, लहानपास लहानपणापासनं माझी आई तिच्या छोट्याशा मंदिरातल्या देवांची दररोज देवपूजा करते आणि दररोज देवारातल्या देवांना ती टोपली भर फुल गोळा करते. ती पण एका झाडाची नाही, वेगवेगळ्या झाडाची. पण सांगू जेलर, जी टोपली भर फुलं आहे ना, माझी आई ती सगळी फुलं देवाच्या पायावर वाहत नाही. मग त्याच्यातलं एक ताजं फुल बाजूला काढते, स्वच्छ फुल बाजूला काढते, टवटवी टवटवीत फुल बाजूला काढते आणि ते फुल देवाच्या पायावर वाहते. पण फरक एवढाच आहे, माझ्या आईचा देव, लक्ष देऊन ऐका बरं का, माझ्या आईचा देव हा तिच्या मंदिरातला आहे आणि माझा देव भारत माता आहे. काय माझ्या आईचा देव मंदिरातला आहे आणि माझा देव भारत माता आहे. माझी आई रोज तिच्या देवारातल्या देवांना रोज टोपली भर फुलं आणते, एक ताजं फुल बाजूला काढते, टवटवीत फुल बाजूला काढते, स्वच्छ फुल बाजूला काढते, ती त्या देवाच्या पायावर वाहते. मग मला माझ्या देशासाठी जायचंय, मग मी सुकलेला बनून कसा जाऊ? कळालं का? मला माझ्या देशासाठी जायचंय, मी सुकलेला बनून कसा जाऊ? मी नाराज बनून कसा जाऊ? मी व्यायाम करून जाणार, मी टवटवीत जाणार, मी स्वच्छ जाणार, मी सुकलेला जाणार नाही. आणि वयाच्या तेवीसव्या वर्षी या भारत मातेला सलाम करत करत हसत हसत भगतसिंग फासावर जातो. कशासाठी? परोपकाराय मिदम शरीरम. तुम्ही म्हणता ना ताई, माणसाचा जन्म उपकारासाठी आहे, गायीचा उपकार जन्म गायीचा जन्म उपकारासाठी आहे, गंगेचा जन्म उपकारासाठी आहे, पशु पक्षी झाडे वेली या सगळ्यांचा जन्म उपकारासाठी आहे. मग सांगा ना ताई, माणसाचा उपकार श्रेष्ठ आहे का गंगेचा उपकार श्रेष्ठ आहे का झाडे वेली पशु पक्षी यांचा उपकार श्रेष्ठ आहे का आत्ता सांगितलेला भगतसिंगाचा उपकार श्रेष्ठ आहे? महाराज म्हणतात ऐका, मला तुम्हाला माणसाचा उपकार सांगता आला, मला तुम्हाला गायीचा उपकार सांगता आला, मला तुम्हाला गंगेचा उपकार सांगता आला, मला तुम्हाला झाडे वेली पशु पक्षी या सगळ्यांचा उपकार सांगता आला, परंतु जगात असा एक उपकार आहे तो कधी सांगता येत नाही. अभंगाचं प्रथम चरण.